जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सी आर सांगलीकर यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या बकरीद ईदच्या शुभेच्छा. मिरज येथील शाही ईदगाह मैदानावर बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी मनोभावे नमाज पठण केले. शेकडो मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून ईद उत्साहात साजरी केली. यावेळी खुदबा (भाषण) पठण सिकंदर खतीब यांनी केले. प्रवचन मौलाना मुफ्ती सुफियान यांनी केले तर नमाज पठण मौलाना निजामुद्दीन सनदी यांनी केले. यावेळी मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उद्योगपती माननीय सी आर सांगलीकर साहेब, जनसुराज्य पक्षाचे समित कदम, एमआयएमचे महेश कांबळे, मिरज शहर उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणिल गिल्डा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर, गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव उपस्थित होते. तसेच यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. समीर कुपवाडे, राकेश कोळेकर, शकील शेख, शाही ईदगाह जामा मस्जिद इंतजाम कमेटीचे अध्यक्ष मेहबूब मणेर, जावेद मोमीन, नजीर झारी, निहाल मणेर, अमन इनामदार, रफिक मुल्ला, राहिल मुल्ला, सी आर सांगलीकर फाउंडेशनचे अनिल अण्णा सुगन्नावर, सचिन इनामदार, किरण पाटील, संजय पाटील, स्वप्नील शिवशरण, किरण कांबळे, संकेत खाडे आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी सर्व उपस्थितांचे, पोलीस अधिकारी व राजकीय नेत्यांचे शाही ईदगाहचे अध्यक्ष श्री मेहबूबअली मणेर यांनी आभार मानले.
Tiranga news Maharashtra Miraj प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.